नमस्कार, मी किशोरी. आज मी गावाकडच्या पद्धतीने भरलेलं अख्ख्या कारल्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलेले, कारली घेतलेले, एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कारली आपण धुवून घेऊ. कारली धुवून घेतलेली, आता आपण ह्याला चिरून घेणार आहे. आपण अख्खं कारलं बनवणार आहे, त्याच्यामुळे उभ्या फोडीत मी असं चिरून घेतलेले. जी कारलं निबार आहे ना त्याच्यातले आपण बिया काढून घेणार आहे. आपली कारली चिरून झालेली ती. कारलं कडू होऊ नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये मीठ भरून ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व कारल्यांमध्ये मीठ भरून ठेवू. अशा पद्धतीने जर कारल्यामध्ये मीठ भरून ठेवलं ना, कारल्याची चव पण छान लागते आणि कडूपणा सगळा निघून जातो. आपण इथं कारल्यामध्ये मीठ भरून ठेवलेले पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवू झाकून. कारला आपण मीठ लावून झाकून ठेवलेले. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ वाटण बनवण्यासाठी. चूल पेटवलेलीच आहे, तवा ठेवून घेऊ चुलीवरती. तवा गरम झालेला आहे, शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे लाल खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि खरपूस भाजले की मग छान मसाला होतो शेंगदाण्यांचा. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत लाल, आता आपण काढून घेऊ ताटामध्ये थंड होण्यासाठी. त्याच तव्यामध्ये आपण खोबरं थोडंसं लालसर भाजून घेणार आहे, जास्त पण लाल नाही होऊन देणार. खोबरं लालसर झालेले ताटामध्ये काढून घेऊ आपण थंड होण्यासाठी. आता आपण पाट्यावरती वाटण बनवून घेऊ. आपण फोडणीचं साहित्य बारीक करून घेऊ. लसूण, आलं आणि कोथिंबीर थोडीशी. पहिलं ह्याला ठेसून घेते म्हणजे लगेचच बारीक होईल. पाट्यावरती वाटण बनवून कारलं बनवलं ना खूप छान लागतं चवीला. फोडणीचं आपलं बारीक झालेले काढून घेऊ ताटामध्ये. फोडणीचं साहित्य बारीक करून घेतलेले. आता आपण खोबऱ्याचा खीस जो आहे ना तो बारीक करून घेऊ.
आपलं खोबऱ्याचं वाटण झालेले ताटामध्ये काढून घेऊ. शेंगदाणे बारीक करून घेऊ. आपले इथं शेंगदाणे बारीक करायचे झालेले, आता आपण ताटामध्ये काढून घेऊ ह्याला. आता आपण कारल्याचा मसाला तयार करून घेऊ. शेंगदाणे खोबरं एकत्र मिक्स करू. एक चमचा तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा कच्चा मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकून घेते. मसाला मिक्स करून घेऊ. मसाला तयार झालेला आहे. आता आपण कारली स्वच्छ पाण्याने धुवून आणू. कारल्याचं मीठ धुवून घेतलेलं आहे. आता आपण मसाला भरून घेणार आहे कारल्यामध्ये. कारल्यामध्ये मसाला भरू. इकडच्या साईडनी पण भरून घ्यायचा आहे, दोन्ही साईडनी भरायचा आहे. अशा पद्धतीने कारलं बनवलं ना चवीला खूप छान लागतं. आपला मसाला कारल्यांमध्ये भरून झालेला आहे अशा पद्धतीने. आता आपण कारल्याला फोडणी देऊन घेऊ आणि राहिलेला मसाला कारल्यामध्ये टाकू. कारल्याला फोडणी देण्यासाठी चुलीवरती आपण कढई ठेवून घेऊ. कढई गरम झालेली, कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
दोन पळ्या तेल टाकलेले, तेल गरम झालेले, मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडलेली आहे, जिरं टाकू. जिरं छान फुललेले. कढीपत्ता टाकू. कढीपत्ता तळलेला आहे. लसूण कोथिंबीरीचं आणि आल्याचं वाटण टाकून घेतलेले. आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचे. फोडणी तळलेली आहे, कारली टाकून घेऊ त्याच्यामध्ये भरलेली. राहिलेला मसाला टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि हाताने शिंपडून घेतलेले पाणी. शिजण्यासाठी झाकून ठेवू आणि कमी जाळावरतीच आपण कारलं छान शिजवून घेणार आहे. आपलं कारलं शिजले का ते बघू आपण. आपलं कारलं शिजलेलं आहे आणि छान मस्त सुगंध पण सुटलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने कारलं नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.